नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदुम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर मित्रांनो, मोठे अपडेट आलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मित्रांनो भरपूर सारे अफवा चालू आहेत, सोशल मीडियावर व्हिडिओ सुद्धा चालू आहेत मित्रांनो की भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत कोणालाही एकाही महिलेला आतापर्यंत पैसे आलेले आलेले नाही आहेत. तर मित्रांनो, येत्या सव्वीस जानेवारीला मित्रांनो सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये चार दिवसामध्ये किंवा जसे मित्रांनो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे आले होते, तसेच मित्रांनो या जानेवारीच्या सुद्धा शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला अकाउंटला पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, तर यामुळे मित्रांनो भरपूर साऱ्या ठिकाणी व्हिडिओ चालू आहेत. तर मित्रांनो, कुठल्याही व्हिडिओवर किंवा फेक व्हिडिओवर अफवा किंवा विश्वास करू नका. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवट तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.